Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा टॉप 25 न्यूजमधून. nagaland मध्ये अजित पवारांना मोठा धक्का. सातही आमदारांकडून ndpp पक्षाला जाहीर पाठिंबा. सातही आमदारांवर जनादेशाचा अपमान केल्याचा ठपका. ठाण्यातल्या दिव्यामध्ये uddhav thackeray आणि raj thackeray यांचे एकत्र बॅनर. kalyan ग्रामीण आणि दिवा शहरातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हे एकत्र हवेत, बॅनरवर उल्लेख. माजी मंत्री dhananjay mundeंची विपश्यना केंद्रात 10 दिवसांची साधना पूर्ण. 21 ते 1 तारखेपर्यंत या 10 दिवसीय शिबिरात त्यांनी आत्मशांतीसाठी साधना केली. हिंदी भाषा मावशी नाही तर लाडकी बहीण, हिंदी भाषेबद्दल pratap sarnaik आंचं पुन्हा वक्तव्य. मीरा भाईंदरमध्ये 82% हिंदी भाषिक असल्यानं मी तसं विधान केल्याचं स्पष्टीकरण. टोरेस प्रकरणी आरोपपत्र दाखल. 4.25 कोटी गुंतवणूक, 177 कोटींचा गैरव्यवहार. आरोपींनी 4 कोटी 35 लाखांची गुंतवणूक केल्याचं ईडी तपासातून समोर. पुणे अपघात प्रकरणी आरोपी चालकाला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. चालक जयराम मुळेची येरवडा कारागृहात रवानगी. kalyan छत्रपती शिवाजी महाराज चौकात रिक्षा चालकांची फ्रीस्टाईल हाणामारी, व्हिडिओ व्हायरल. beed च्या अंबाजोगाईतील सेवानिवृत्त शिक्षिकेला 83 लाख रुपयांचा गंडा. विश्वास नांगरे पाटील यांचं नाव घेत भामट्यानं फसवणूक केल्याचा सायबर पोलिसात गुन्हा दाखल. nashikच्या नर्सिंग कॉलेजमधील 4 मुलींचा प्राचार्याकडून विनयभंग. आरोपी वारंवार छातीवर पाठीवर हात फिरवत असल्याचा पीडितेचा आरोप. raigad मध्ये आजपासून खोल समुद्रातील मासेमारीवर 2 महिन्यांसाठी बंदी. 31 जुलैपर्यंत बंदी कायम. sindhudurgच्या आंबोलीतील मुख्य धबधब्याच्या ठिकाणी शनिवार रविवार या भागात 5 वाजल्यानंतर पर्यटकांना बंदी. latur मध्ये 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाची हजेरी. वादळी वाऱ्यामुळे पावसाची पडझड. beed च्या परळी वैजनाथ मंदिराच्या दर्शन मंडपात मांसाहारी अन्न शिजवल्याचा व्हिडिओ समोर. भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून व्हिडिओ शेअर. washim मध्ये पहिल्यांदाच दिव्यांग वारकऱ्यांच्या पायी पालखीचं प्रस्थान. 15 वारकरी 40 किलोमीटर करणार पायी प्रवास.
देशात कोरोनाचे रुग्ण 3000वर, कर्नाटक maharashtra तही रुग्णसंख्या वाढली. 10 जूनला देशव्यापी बंदचं माओवाद्यांचं आव्हान. माओवाद्यांचा सर्वोच्च नेता बसवराजू मारला गेल्यानंतर केंद्र सरकारच्या निषेधासाठी बंदचं आवाहन. pakistan ला चीनकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा. pakistan च्या लष्करी उपकरणांमध्ये 80% चीनी उपकरणं. सिंगापूरमधील शांग्रीला संवादात CDS Anil चौहानांची माहिती.